चला बरं, या बाईच्या मुलाचं लग्न जुळलं. हा, यांनी आपल्याला पेढे वगैरे काहीच नाही दिले.
काय बाई, ताई आल्या का हो? या या, बसा. काय येणं केलं हो बाया हो?
तुमच्या मुलाचं लग्न जुळलं म्हणून समजलं आम्हाला.
माय बाई, बरं झालं आल्या बिचाऱ्यावर. तुम्ही सांगणारच होती तुम्हाला.
पहिले पेढे द्या, मग बोला.
हो बाई, लग्न तर जुळलं, हुंडा गिंडा सांगा किती घेतला ते? तुम्ही हुंडा तर लय घेतला असेल.
बाई, हुंडा सोडते का? खूप सारा हुंडा घेतला असं यांनी.
हुंडा गिंडा नाही घेतला हो बाई मी.
खोटं नका बोलू, हुंडा तर तुम्ही घेतलाच असेल हो बाई.
एका बापानं त्याच्या जीवापेक्षा मौल्यवान मुलगी मला दिली. एका आईनं तिचं काळीज दिलं. आणखी काय हवंय मला? स्त्री ही सर्वोत्तम भेट आहे. त्या स्त्रीला प्रेम, आदर, सन्मान दिला ना तर दुप्पट देते.
हो बाई, तुमचं बरोबर आहे.
खरं आहे बाई तुमचं. बरं झालं तुम्ही हुंडा नाही घेतला. मुलाला एवढं सक्षम बनवा का हुंडा घेण्याची गरजच नाही पडली पाहिजे.
मुलींना इतकं शिकवा, हुंडा द्यायची गरजच पडली नाही पाहिजे.
मग यांना पण सांगा.
मैत्रिणींनो, हुंडा
हुंडा घेऊ पण नका आणि हुंडा देऊ पण नका.